अशोक चव्हाण लोकसभेपूर्वी भाजपात गेले, पण निवडणुकीत लोकांनी त्यांना उत्तर दिले. अनेक नेत्यांनी केंद्रीय यंत्रणांच्या भीतीने पक्ष बदलले, पण जनता बदलली नाही. जनतेने त्या नेत्यांना उत्तर दिल्याची प्रतिक्रिया खासदार वर्षा गायकवाड यांनी दिली. अशोक चव्हाण यांनी पुन्हा काँग्रेसमध्ये यावं का असं विचारलं असता त्यांनी आहे तिथे सुखाने राहावं, आनंदाने राहावं. आम्ही या ठिकाणी नवीन कार्यकर्त्यांना घेऊन काम करतोय. नवीन कार्यकर्ते उदयास येत असल्याचे वर्षा गायकवाड म्हणाल्या.
पूर्ण खात्री.
अशोक चव्हाण अशोक चव्हाण एकाने भाजपमध्ये गेले नांदेडमध्ये. तुम्ही पहिल्यांदा त्याच्यानंतर तुम्ही नांदेडमध्ये आला, काय स्थिती होती काँग्रेसची?
मला खूप आनंद वाटला की इथल्या जनतेने दाखवलं की नेते जरी गेले तरी जनता कोणाबरोबर असते. जनता ही विचारांबरोबर असते. जनता ही सगळं जाणते की काही लोकांवर राजकीय दबाव असतात, काही सरकारी यंत्रणेचा दबाव असतात, काही लोकांना पैशाची आमिषं दाखवली जातात, काही लोकांना आपल्याला माहिती आहे की सत्तेसाठी जातात. प्रत्येकजण आपापल्या स्वार्थासाठी जात असतो, परंतु जनता जी असते ही सत्यासाठी आणि त्यासाठी लोकशाहीसाठी असते. आणि म्हणून जनतेने जे उत्तर द्यायचं आहे ते उत्तर त्यांना दिलं की जनतेने जनतेने उत्तर हेच दिलं की आम्ही संविधानाबरोबर आणि ह्याच्याबरोबर राहणार.
नाही, त्यांच्यामुळे इथं बघ
तुम्ही जरी किती पक्ष बदलले तरी जनता काय पक्ष बदलत नसते. जनता ज्या व्यक्तीला, आणि हे आता मला हे इलेक्शनच्या माध्यमातून लोकप्रतिनिधींना पण एक गोष्ट कळलेली आहे, आणि ती गोष्ट लोकप्रतिनिधींना ही कळलेली आहे की तुम्ही जरी पक्ष बदलले तर तुम्हाला लोक स्वीकारतील असं नाही आहे. लोकांना जे स्वीकारायचं तेच लोक स्वीकारणार आणि लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय कारण तुम्ही त्या विचारधारेशी विचारबद्ध राहाल आणि पक्षाशी एकनिष्ठ राहाल. पण दुर्दैवाने आज ज्या तऱ्हेचं एक वातावरण आहे ह्याला कुठे ना कुठे मोदी आणि शाह हे हे जिम्मेदार आहेत मला असं वाटतं. आणि यांनी ह्या देशामध्ये आणि राज्यामध्ये जे वातावरण केले, जे कलुषित, जसं मी सांगितलं की कुठल्याही यंत्रणेचा वापर करायचा आणि विरोधकांना विरोधा पक्षामध्ये राहू द्यायचं नाही, ही जी भूमिका आहे ना ही लोकांनी मोडीत काढली. लोकांनीच आता त्यांना त्या ठिकाणी त्यांची जी आहे ती परिस्थिती दाखवली.
नाही, पण ते ते आलेत ना ना भाजपमध्ये, तर नांदेडची पण सीट पडली, हिंगोलीची पडली, लातूरची पडली,
लोकांचे धन्यवाद, कार्यकर्त्यांचे धन्यवाद.
त्यांनी यावं का परत तुमच्या पक्षात?
नाही, आम्ही तर मग सकाळी सकाळीच माझ्या बाईटमध्ये सांगितलं की आता गेले तर नांदा सौख्यभर जिथे आहात तिथे सौख्याने राहावा, पूर्ण आनंदाने तिथे राहावा. आता मला वाटतं की आम्ही आमचं सांगितलेलं आहे की आम्ही आता नवीन कार्यकर्त्यांना घेऊन काम करतोय आणि नवीन कार्यकर्ते या ठिकाणी उदयास येत आहेत.
मुंबईत आज होत असलेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीबद्दल मला माहिती नव्हती. मुंबईत मुंबईत आज होत असलेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीबद्दल मला माहिती नव्हती. घरचं लग्न असल्याने मी गावी आले असं स्पष्टीकरण खासदार वर्षा गायकवाड यांनी दिलं. पण आमच्यात समन्वय चांगला आहे. परवाच मी मातोश्रीवर होते. महाविकास आघाडीत मतभेद होण्याचे कारण नाही. आम्ही एक दिलाने काम करत असल्याचे वर्षा गायकवाड म्हणाल्या.
लढणार आहोत.
महाविकास आघाडीची बैठक होती मुंबईमध्ये, तुम्ही पण नाहीत, विजय वडेट्टीवार नाहीत आणि नाना पटोले पण जात नाही, कोण राहणार उपस्थित काँग्रेस?
कधी बैठक आहे? अच्छा, तर मला माहीत नाही ती बैठक होती, कारण याचं कारण असं की माझ्या घरचं लग्न आहे, माझ्या दिराच्या मुलीचं लग्न आहे, त्यामुळे मी गावी आलेली आहे. पण असं काही नाही आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की परवाच मी मातोश्रीवर होते. आम्ही एकत्र बसून दीड तास चर्चा केलेली आणि आमचं एकदम चांगलं कम्युनिकेशन आहे, कारण आमच्यामध्ये कुठल्याही तऱ्हेचा मतभेद होण्याचा प्रश्नच नाही. कारण एक दिलाने एक आम्ही ज्या तऱ्हेने काम केलं, तुम्हाला मी सांगते, यावेळचं जे इलेक्शन लढलं ना ते मी खरं तर महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देऊ इच्छिते, इंडिया अलायन्सच्या कार्यकर्त्यांना. तुम्ही बघितलं नाही पण एवढ्या मोठ्या त्या ठिकाणी टेम्परेचर असताना सुद्धा आम्ही दुपारी रॅली काढायचो आणि जेवढ्या काँग्रेसचे कार्यकर्ते हरिहरीने काम करायचे तेवढंच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसेनेचे कार्यकर्ते, एन सी पीचे कार्यकर्ते, शरद पवार साहेबांचे, आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते काम करायचे, समाजवादीचे. त्यामुळे आमच्यामध्ये जी एकता झालेली आहे ना, ते मला वाटतं आता पत्रकारांनी भले जरी चर्चा जरी सुरू केलेली असेल तरी ती आमच्यामधली एकता तुटू शकत नाही. आम्ही विधानसभा एकत्र लढणार याची मला
उबाठाकडून विधानसभेसाठी सर्व जागांसाठी चाचपणी सुरू आहे. शिवाय नाना पटोले यांनी देखील सर्व जागांसाठी चाचपणी करत असल्याचे सांगितले. त्यामुळे महाविकास आघाडी राहणार किंवा नाही असा प्रश्न निर्माण झाला. विधानसभा निवडणूक एकत्र लढण्याचा महाविकास आघाडीचा विचार असून आमच्यात तशी चर्चा झाल्याचे खासदार वर्षा गायकवाड यांनी सांगितले. माझी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यासोबत चर्चा झाली आहे. आम्ही एक दिलाने एक मनाने लढण्याचा निर्णय घेतला. पदवीधर निवडणूक संपल्यावर आम्ही बसून तिकीट वाटपाबाबत चर्चा करणार असल्याचे वर्षा गायकवाड म्हणाल्या.
शिवसेनेकडून उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून संपूर्ण म्हणजे जे विधानसभा मतदारसंघ आहे तिथलं तिथे स्वतंत्रपणे चाचपणी सुरू आहे आणि नाना पटोले पण म्हणाले की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती आमची पण चाचपणी सुरू आहे, तर मग आघाडी राहील का?
नाही. मला जी माझी मी मागच्या चार पाच दिवसापूर्वी त्यांना भेटले होते, मध्येच परवासुद्धा त्यांना आदित्यजींना त्यांचा जन्मदिवस होता भेटले होते. आणि मला एक गोष्ट सांगायची की आमची जी चर्चा झाली बिलकुल माझी त्या दिवशी मी प्रिया प्रियांका चतुर्वेदीजींचं सुद्धा मी त्या ठिकाणी बाईट ऐकली, पण त्यांनी हेच सांगितलं की आम्ही सर्वांना सांगतोय की येणाऱ्या काळात पण महाविकास आघाडीचं एकत्र लढण्याचा आमचा सगळ्यांचा विचार आहे. कारण जितकं माझं बोलणं झालं आहे, सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांशी माझं दोनदा भेट झाली, आदित्य भाऊंशी माझी एकदा भेट झाली आणि आमच्या ज्या चर्चेअंतर्गत चर्चेअंतर्गत जी आमची चर्चा झाली त्याच्या अंतर्गत महाविकास आघाडी म्हणून एक दिलाने एक मनाने आम्ही लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मी सांगते, आता आमच्याकडे जे आहे ते पदवीधरचं इलेक्शन सुरू आहे, ते झाल्यानंतर आम्ही बसू आणि त्या संदर्भामधल्या टिक तिकीट डिस्ट्रीब्युशन संदर्भामधल्या चर्चा करू. त्यामुळे आमच्यामधला कुठलाही तऱ्हेचा मनभेद किंवा त्या तऱ्हेचं कुठलंही वातावरण नाही आहे. मला पूर्ण खात्री आहे की आम्ही सगळेजण एकत्र.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.